मित्रांनो, पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस साली बाबासाहेबांनी मनुस्मृतीचे दहन केले. यानिमित्त त्यांना अभिवादन करणारी एक छोटीशी कविता तुमच्यासमोर मांडत आहे. मी विशाल बर्फे. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विषमतेचे वादळ वारे भयान सुटले होते. विषमतेचे वादळ वारे भयान सुटले होते. माणसासारखे माणूस असून सुखाला मुकले होते. माणसासारखे माणसे असून सुखाला मुकले होते. पूर्व पश्चिम साऱ्याच दिशेने श्वासही कोंडला होता. पूर्व पश्चिम साऱ्याच दिशेने श्वासही कोंडला होता. असा विषारी डाव मनूने येथे मांडला होता. असा विषारी डाव मनूने येथे मांडला होता. चिमण्या पाखरे अलगद उडे, पण माणूस होता पिंजऱ्यामध्ये. चिमण्या पाखरे अलगद उडे, पण माणूस होता पिंजऱ्यामध्ये. स्त्रियांचे तर दुःख निराळे, रोज काहीतरी अपराध घडे. स्त्रियांचे तर दुःख निराळे, रोज काहीतरी अपराध घडे. पाणी पिण्यास मज्जाव होता, नवथी कसली संधी. पाणी पिण्यास मज्जाव होता, नवथी कसली संधी. मनुस्मृतीच्या साम्राज्यात जगण्यास होती बंदी. मनुस्मृतीच्या साम्राज्यात जगण्यास होती बंदी. काळोख होता चहूबाजूंनी, नव्हता प्रकाश कसला. काळोख होता चहूबाजूंनी, नव्हता प्रकाश कसला. जगणे होते पशु समान, अंधार होता असला. जगणे होते पशु समान, अंधार होता असला. तोच अंधार मिटवण्यासाठी भीम नावाचा सूर्य आला. तोच अंधार मिटवण्यासाठी भीम नावाचा सूर्य आला. याच सूर्याने दाही दिशेला न्याय समतेचा प्रकाश दिला. याच सूर्याने दाही दिशेला न्याय समतेचा प्रकाश दिला. मानवतेचा मार्ग धरून केला अन्यायाचा प्रतिकार. मानवतेचा मार्ग धरून केला अन्यायाचा प्रतिकार. लेखणीच्या जोरावरती मनुवाद्यांना केले ठार. लेखणीच्या जोरावरती मनुवाद्यांना केले ठार. मुजरा करतो बाबासाहेब, तुम्हीच देशाचे तारणहार. मुजरा करतो बाबासाहेब, तुम्हीच देशाचे तारणहार. हा जन्म काय, हजारो जन्म झाले तरी फिटणार नाही तुमचे उपकार. हा जन्म काय, हजारो जन्म झाले तरी फिटणार नाही तुमचे उपकार.
शब्द आणि लेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या कविताविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर मला कमेंट्स करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.